आमदार सुभाष देशमुख यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भाजपा पदाधिकाऱ्यांची, हितचिंतकांची शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाली होती.
भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सहकार मंत्री विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचा वाढदिवस मंगळवारी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, लोकमंगल फाउंडेशनच्या संचालकांनी आणि त्यांच्या चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आमदार सुभाष देशमुख यांचा बारा मार्च रोजी वाढदिवस होता. तसं ते वाढदिवस साजरा करत नाहीत. वाढदिवसादिनी बुके गुच्छ न आणता त्याऐवजी निराधारांसाठी चालवल्या जाणाऱ्या लोकमंगल अन्नपूर्णा योजनेला सहकार्य करण्याचं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं होतं. याला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या हितचिंतकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिवसभर त्यांच्या विकासनगर येथील कार्यालयात आमदार सुभाष देशमुख यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. आपल्या लाडक्या नेत्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेकांनी आपल्या पद्धतीनं लोकमंगल अन्नपूर्णा योजनेला सहकार्य केलं. काहींनी गहू तर काहींनी तांदूळ दिलं, काहींनी तेल तर काहींनी गोरगरीब मुलांना शालेय साहित्याची भेट दिली. आमदार सुभाष देशमुख यांचा सदुसष्टावा वाढदिवस असल्यानं सुरुवातीला त्यांचं सदुसष्ट दिव्यांनी औक्षण करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या हस्ते अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यात आली. तसंच सर्व लाभार्थ्यांना गोड भोजन देण्यात आलं. यावेळी अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांनी आमदार सुभाष देशमुख यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. आपल्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहून आमदार सुभाष देशमुख यांनी सर्व हितचिंतकांचे आभार मानले.